येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
या कारणास्तव झाली 45 वर्षीय इसमाची हत्या. पहिल्या पत्नीकडे जास्त वेळ का राहतो म्हणून दुसऱ्या पत्नीकडून पतीची हत्या. नाशिकच्या आडगाव सय्यद पिंपरी रस्त्यावरील हिंदुस्तान नगर येथील सिल्वर ओक हाऊसमध्ये खेळणी विक्रेत्या पतीचा दुसऱ्या पत्नीनं मूलबाळ होत नाही, तसेच पहिल्या पत्नीकडे जास्त काळ राहत असल्याच्या कारणावरून दोन सख्या भावांच्या मदतीनं मारहाण करत धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. पत्नीसह तिच्या भावांवर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्नीस ताब्यात घेण्यात आला असून इतर संशयित अद्यापही फरार आहेत. भावसार पवार असं मृत इस्माचं नाव आहे. याबाबत आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 17/1/2025 रोजी सायंकाळी 7-7:30च्या सुमारास हिंदुस्तान नगर, आडगाव गावाच्या पुढे हिंदुस्तान नगर आहे, तिथे ही घटना घडलेली आहे. यातील मयत आणि त्याचे दोन लग्न झाली होती. ही 2 नंबरची पत्नी आहे. हिच्यात आणि मयतामध्ये वाद होता. पहिल्या पत्नीकडे जास्त वेळ राहतो आणि तसंच या दुसऱ्या पत्नीला मूलबाळ होत नव्हतं, त्यातूनही त्यांचा वाद होत होते. ते वाद वाढत जाऊन 17 तारखेला आरोपी महिला, तिचे 2 भाऊ आणि इतर 2 साथीदार अशांनी मिळून मयतास मारहाण करून त्याला जीवे ठार मारलेले आहे.
आणि नेमकी हा कोण, याची पत्नी काय थोडी?
हा मयत जो आहे भावसार पवार नावाचा इसम, हा गुजरातला त्याच्या पहिल्या पत्नीसोबत राहायचा. तिथे तो यात्रेमध्ये खेळणी विकायचे त्याचा व्यवसाय होता. तो हा 17 तारखेला त्याच्या सासू सासऱ्यांना भेटण्याकरता इथे आलेला होता आणि इथे मग त्याची दुसरी पत्नी त्यांच्यात वाद झाला, त्यातून ही हत्या झालेली आहे.
ही दुसरी पत्नी आहे ना?
ही दुसरी पत्नी सध्या घरीच होती. हा खेळणी विकायचा, याच्यावरच तिचा उदरनिर्वाह झाला. काही दिवस गुजरातला त्याच्याकडे राहायची, काही दिवस इकडे राहायची आणि मग त्यांच्यात वाद होत होते, त्यातून या प्रकार घडलेला आहे.
तर किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे याच्यामध्ये?
यात त्याची दुसरी जी पत्नी आहे आरोपी, तिला अटक करण्यात आलेली आहे. बाकी यांचा शोध सुरू आहे. आडगाव पोलीस स्टेशनकडील टीम तसेच क्राईम ब्रांचच्या टीम आरोपी शोध घेत आहे.
पुढील तपास आडगाव पोलीस करतात. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घोगे, नाशिक.